यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता असं म्हटलं जातं. स्त्री शक्तीची जिथे पूजा केली जाते तिथे देवतांचा वास असतो. नवरात्रात 9 दिवस 9 रात्री स्त्री शक्तीची आराधना केली जाते. अशा पुरोगामी महाराष्ट्रात यशस्वी शिंदेसारखं प्रकरण घडतं आणि अत्यंत निर्घृणपणे तिच्यावरती रेप करून तिची हत्या केली जाते. आणि मग विचार करण्याची वेळ येते की कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. तर बघा, आजचा आपला टॉपिक आहे स्त्रियांनी लक्षात ठेवायचे 3S. तर ते हे एस कोणकोणते आहेत याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. खूप काहीतरी वाईट घडून गेल्यानंतर भावपूर्ण श्रद्धांजली आणि स्टेटस ठेवणं आणि मोर्चे काढणं एवढंच फक्त आपल्या हातात असतं. पण मग या घटना घडू नये यासाठी काय काळजी घेतली पाहिजे त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर बाहेर खूप पाऊस पडतो आहे, पावसाला थांबवणं आपल्या हातात नाही, परंतु या पावसामध्ये छत्री घेणं तर आपल्या हातात आहे. आपण स्वतःचं संरक्षण मात्र करू शकतो. तसंच रस्ता खूप खराब आहे म्हणून पूर्ण रस्त्यावरती कार्पेट आपण टाकू शकत नाही, तर आपण स्वतःच्या पायात चपला घालू शकतो. म्हणजे त्याप्रमाणे आपण या वाईट प्रवृत्तींना थांबू शकत नाही, परंतु आपण स्वतःचं संरक्षण मात्र करू शकतो. आणि ते कोणत्या प्रकारे करायचं तर याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तर तुमची एक मैत्रीण म्हणून, तुमची बहीण म्हणून मला तुमच्याशी काही गोष्टी शेअर कराव्याशा वाटतात आणि ज्या तुमच्या सेल्फ डिफेन्ससाठी, जे तुमच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वाच्या आहेत आणि त्या बोललं पाहिजे, कारण त्या गोष्टी बोलल्या पाहिजे, कारण बोलणं जरुरी आहे. तर पहिला यस आहे सेट प्रायोरिटी. आपण आपल्या आयुष्यातील प्रायोरिटी आपण सेट केल्या पाहिजे. बघा, एका कार्यक्रमात सिंधुताई सपकाळ म्हणजे माई यांची भेट झाली आणि माईंचा पूर्ण जीवनक्रम, माईंच्या आयुष्यातील घडलेल्या घटना त्यांच्याकडून ऐकल्या आणि त्यावेळेस माईंनी सांगितलं की संघर्ष हाच जीवनाचा मूलमंत्र आणि आपलं काम हाच आपला जवळचा मित्र. बघा, आपलं काम आहे ना, त्याला आपण पहिले प्रायोरिटी दिली पाहिजे. भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा गीतेमध्ये कर्मयोग सांगितलेला आहे की कर्म से बडा कोई नाही आणि आपलं काम हेच आपल्याला वाचवू शकतं. त्यामुळे आपण सर्वात आधी फोकस आपल्या कामावरती केला पाहिजे. आपलं प्रेफरन्स हे आपलं काम असलं पाहिजे. मग आपण मैत्री करायचीच नाही का, तर तसं नाही, टोकाची भूमिका इथे घ्यायची नाही, तर पण प्रायोरिटी सेट केल्या पाहिजे. आधी प्राधान्य आपल्या कामाला दिलं पाहिजे, आपल्या कुटुंबाला दिलं पाहिजे आणि नंतर मग इतर गोष्टी. तर उदाहरणार्थ आपण जर विद्यार्थी दशेत असाल, आपण विद्यार्थी असाल तर आपलं काम काय, ज्ञानार्जन करणं, अधिकाधिक ज्ञान मिळवणं, अभ्यास करणं हे आपली प्रायोरिटी असली पाहिजे. त्यानंतर कुटुंबाशी आपले जे काही कर्तव्य आहे कुटुंबाशी संबंधित ती आपली असली पाहिजे आणि त्यानंतर मग आपले मित्रमैत्रिणी.
त्यानंतर social media, online chat, digital gadgets यापासून शक्य जितकं दूर राहता येईल ना तितकं दूर राहा आणि पुस्तकांची मैत्री करा. पुस्तकं हे आपल्याला कधीच धोका देत नाही. उलट पुस्तकं आपल्याला रद्दी होण्यापासून वाचवतात आणि आपल्याला आपल्या जीवनाचा मार्ग दाखवत असतात. त्यामुळे जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला पुस्तकांसोबत वेळ घालवता येईल तितका वेळ घालवा. किशोरावस्थेत, तरुण अवस्थेत आपल्या बॉडीमध्ये काही हार्मोन्स रिलीज होत असतात. त्यामध्ये ऑक्सिटॉसिन नावाचं एक हार्मोन्स असतं, ते लव हार्मोन्स म्हणून ओळखलं जातं आणि त्यामुळे आपल्याला मुलांना मुलींबद्दल, मुलींना मुलांबद्दल आकर्षण वाटायला लागतं आणि ते त्यालाच प्रेम समजतात. आपले आईवडील जरी कमी शिकलेले असतील, त्यांना फारसं आपल्या फील्डबद्दल माहिती नसेल, परंतु ते अनुभवाने आपल्यापेक्षा मोठे असतात आणि ते चालतं बोलतं एक विद्यापीठ असतं अनुभवांचं. त्याच्यामुळे आपल्या आईवडिलांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे त्याकडे कधीही दुर्लक्ष करू नका. आईवडील जे सांगतात ते आपल्याला वाटत असतं की हे चुकीचं सांगताय, परंतु ते तसं नाही आहे. ते आपल्यावरती निरपेक्षपणे प्रेम करत असतात आणि या जगात आईवडिलांशिवाय आपल्यावरती निरपेक्षपणे प्रेम करणारं दुसरं कुणीही नाही हे लक्षात ठेवा. खरं प्रेम आहे ना ते आपल्याला भगवान श्रीकृष्णांनी 5000 वर्षांपूर्वीच शिकवलेलं आहे, परंतु आपल्याला त्याचा विसर पडला आणि आपण आकर्षणालाच प्रेम समजून बसलेलो आहोत. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते. भगवान श्रीकृष्ण हे राधा राणीच्या खूप प्रेमात होते आणि ते इतके प्रेमात बुडाले की ते राधेसोबत लग्न करण्याचा, विवाह करण्याचा हट्ट करू लागले आणि यशोदा मातेला त्यांनी सांगितलं की मला राधासोबत लग्न करायचं आहे. परंतु राधा राणी या श्रीकृष्णापेक्षा वयाने मोठ्या आणि शिवाय त्यांचं लग्नही ठरलेलं होतं आणि मग हे कसं शक्य आहे? तर यशोदा मातेने त्यांना नाही सांगितलं हे शक्य नाही, परंतु ते हट्टच करून बसले की मला राधेसोबतच लग्न करायचं. शेवटी यशोदा मातेने नंदराजांना सांगितलं की श्रीकृष्ण असा हट्ट करतायत. दोघांनी खूप समजावून सांगितलं, परंतु श्रीकृष्णाने काही ऐकलं नाही. ते कोणाचं ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हते. आणि मग शेवटी नंदराज आणि यशोदा माता श्रीकृष्णांना गर्ग ऋषींकडे घेऊन गेले आणि मग त्या ऋषींनी श्रीकृष्णाला एका पर्वतावरती घेऊन गेले, निवांत ठिकाणी त्यांना बसवलं आणि सांगितलं की तुझा जन्म राधेसोबत लग्न करण्यासाठी झालेला नाही, तू कोण आहेस हे तुला माहिती नाही. आणि मग त्यांनी सांगितलं की हे जे यशोदा माता आणि नंदराज आहेत ते तुझे खरे आईवडील नाही आहेत, तर तुझे आईवडील तुरुंगात आहेत आणि तुझा जन्म जो झालेला आहे तो या धर्माची स्थापना करण्यासाठी जन्म झालेला आहे. आणि यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता, धर्माचे रक्षण करण्यासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे. हे जेव्हा श्रीकृष्णांना समजलं तेव्हा ते सायंकाळपर्यंत तिथेच त्या पर्वतावरती बसून राहिले आणि नंतर मग ते कधीच राधा राणीला भेटले नाही आणि नंतर राधेला न भेटताच ते गोकुळातून निघून गेले, ज्यासाठी त्यांचा जन्म झालेला होता. त्या तर ही गोष्ट मी का सांगितली, तर 3 नंबरचा जो यस आहे आपला तो अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे self awareness. तर स्वची जाणीव आपल्याला झाली पाहिजे. जसं श्रीकृष्णांना स्वची जाणीव झाली, त्यांना समजलं की आपला जन्म हा धर्माचं रक्षण करण्यासाठी झाला आहे, धर्माची स्थापना करण्यासाठी झालेला आहे. तर त्या पद्धतीनेच आपण देखील स्वची जाणीव आपल्याला देखील समजलं पाहिजे आपला जन्म कशासाठी झालेला आहे. आपलं फक्त प्रेम करणं आणि विवाह करणं एवढ्यासाठीच आपला जन्म झालेला आहे का? आपल्याला देखील आपल्या स्वची जाणीव झाली पाहिजे. आपण कोण आहोत, आपले आईवडील कोण आहेत, आपले आईवडील आपल्यासाठी कष्ट करतात, आपण विद्यार्थी आहोत, तर आपण या वयामध्ये आपण अभ्यास केला पाहिजे आणि आपल्या आईवडिलांचे जे कष्ट आहेत ते दूर केले पाहिजे आणि आपण एक चांगलं व्यक्ती तयार झालं पाहिजे, हे आपलं उद्दिष्ट असलं पाहिजे. प्रत्येक मुलीने मनाशी निश्चय केला पाहिजे की मला माझं शिक्षण पूर्ण करायचं आहे, त्यानंतर मला स्वावलंबी बनायचं आहे. आणि येथे पालकांनासुद्धा मला विनंती करावीशी वाटते की मुलींच्या लग्नाची घाई करू नका, त्यांना स्वावलंबी बनवा. त्यांना ज्या फील्डमध्ये करिअर करायचं आहे त्या फील्डमध्ये त्यांना करिअर करू द्या, त्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्या आणि बघा ह्याच मुली तुमचं नाव पुढे उज्ज्वल करतील. प्रत्येक मुलीने आपल्या मनावरती कोरून ठेवलं पाहिजे की मला आधी माझं करिअर पूर्ण करायचं आहे आणि त्यानंतर मला मी लग्नाचा आणि प्रेमाचा विचार करेल. माझ्या आईवडिलांचे कष्ट मला दूर करायचं, मला स्वतःची ओळख तयार करायची आहे आणि त्यानंतर बाकीच्या इतर गोष्टी मला करायच्या आहेत. आपलं मन, मनगट, मेंदू, मनका सगळं एकाच जागेवर पाहिजे. आपलं मन दुसरीकडे आहे, आपलं मनगट दुसरीकडे आहे, आपला मेंदू दुसरीकडे आहे, असं झालं नाही पाहिजे. सगळं एकाच ठिकाणी तन मन धन लावून आपण अभ्यास केला पाहिजे, आपलं करिअर घडवलं पाहिजे आणि त्यानंतर बाकी प्रेम वगैरे या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. कोणीतरी आपल्याला महागडे गिफ्ट देत असेल, उगाचच आपल्याशी जवळीक साधत असेल तर लक्षात ठेवा, पुढे धोका आहे. नो एंट्रीमध्ये घुसल्यानंतर तुम्हाला दंड हा होणारच आहे. त्याच्यामुळे आपण आपल्याशी अनोळखी व्यक्तींशी तर आपले पर्सनल डिटेल्स शेअर करायचेच नाहीत. आणि काहींना सवय असते की उठसूट सोशल मीडियावर प्रत्येक ठिकाणी कुठं फिरायला गेले, कुठं खाल्लं, कुठं काय केलं, सगळं सगळं सोशल मीडियावरती ते फोटो टाकून अपलोड करत असतात आणि काही धोके जे आहेत ते स्वतःहून ओढून घेत असतात. तर असं कृपया करू नका. आपली जी पर्सनल डिटेल आहे अनोळखी व्यक्तींसोबत अजिबात शेअर करायचे नाहीत. आणि जर कुणी चॅटिंग करत असेल, कुणी त्रास देत असेल तर तो नंबर ब्लॉक करून टाकायचा, त्याला रिस्पॉन्सच द्यायचा नाही. अनोळखी लिंक्स कोणी पाठवले असेल तर त्या ओपनच करायच्या नाहीत. अशा पद्धतीने सेट प्रायोरिटी, स्ट्रेट फॉरवर्ड आणि self awareness या 3 एस प्रत्येक मुलीने लक्षात ठेवले पाहिजे आणि सावध राहिलं पाहिजे. सावध हरिणी सावध ग असं म्हटलेलं आहे त्या पद्धतीने.
स्वतःची काळजी आपण स्वतः घ्यायची आहे आणि आपल्या कुटुंबियांशी सर्व गोष्टी शेअर करायच्या आहेत. त्यांना विश्वासात घेऊन आपल्याकडून जर कधी काही नकळत चूक झाली तर ती आपल्या कुटुंबियांना सांगायची आहे. काय होतं की आपण ते लपून ठेवतो आणि मग समोरचा व्यक्ती त्याचा फायदा घेत असतो, आपल्याला ब्लॅकमेल करत असतो. तर आपल्या जे आईवडील आहेत, आपले भाऊ बहीण आहेत, त्यांच्याशी मनमोकळेपणाने या विषयावरती आपण बोललं पाहिजे. आपल्याला कोणी त्रास देत असेल, आपला कोणी पाठलाग करत असेल किंवा उगाचच आपल्याशी अतिप्रेमाने जर एखादा वागत असेल तर ते देखील आपण सांगितलं पाहिजे.